महापालिका आघाडीच्या चर्चेवरून पतंगराव कदम यांनी प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांना अप्रत्यक्ष टोला लगावला आहे. तर राष्ट्रवादीचे मत म्हणजे ब्रह्मवाक्य नाही असं राष्ट्रवादीवरती त्यांनी टीका केली आहे. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे, तो कोणासोबत जात नसतो. काँग्रेसने कोणासोबत जायचे हे प्रदेश पातळीवर नाही तर दिल्ली हायकमांड ठरवतात, असा चिमटाही पतंगराव कदम यांनी सांगलीत बोलताना काढला आहे.
काँग्रेसनं कसं
असं आहे, काँग्रेस हे कोणाबरोबर जात नसते. काँग्रेस हे देशपातळीवरचा मोठा पक्ष आहे.
किंवा तिथं
त्यांना त्या क्षणाला काय निर्णय होणार आणि तो निर्णय घेण्याचा अधिकार प्रदेश काँग्रेसला किंवा जिल्हा तिथल्या कोणालाही नाही. तो दिल्लीला निर्णय असतो आमच्या पक्षाचा, हायकमांडला. हायकमांडला कुठल्याही गोष्टीचे काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यासंबंधीची परवानगी घ्यावी लागते आणि ती स्थिती या क्षण.
यावेळी पतंगराव कदम यांनी राष्ट्रवादीवरही तोंडसुख घेतलं. यावेळी जयंत पाटलांवर टीका करत राष्ट्रवादीचं मत म्हणजे ब्रह्मवाक्य आहे का असा सवाल करत आघाडीबाबत अशोक चव्हाण आणि शरद पवार यांचं मत महत्त्वाचं, जिल्हा लेव्हलवर बोलणाऱ्याला फार महत्त्व नसतं असा टोलाही पतंगराव कदम यांनी जयंत पाटलांना लगावला आहे.
अरे राष्ट्र राष्ट्रवादीचं मत म्हणजे काय ब्रह्मवाक्य आहे ते आता शरद पवार बोललेत साहेब आणि अशोक चव्हाण बोलले ते महत्त्वाचं आहे. जिल्हा लेवलवर कोण करतं याला फार महत्त्व नाही.